पुण्यातील प्रसिद्ध असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालय मोठ्या संकटात सापडलंय, कारण गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणामुळे दीनानाथ मंगेशकर मागील काही दिवसांपासून चर्चेत आहे, वादात आहे. आणि याच प्रकरणात गर्भवती महिलेच्या मृत्यूला कारणीभूत नेमका काय प्रकार आहे हे समजून घेण्यासाठी पुणे पोलिसांनी या प्रकरणात चौकशी केली आहे. यावेळी पुणे पोलिसांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील सीसीटीव्ही तपासलेत आणि या सीसीटीव्हीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. ते म्हणजे महिला रुग्ण साडेपाच तास दीनानाथ रुग्णालयात दिसून आली आहे. मात्र साडेपाच तास रुग्ण दीनानाथ रुग्णालयात असूनही त्यांच्यावर उपचार का करण्यात आले नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. आणि याचीच माहिती पोलिसांना मिळाल्यानं पुणे पोलिसांनी आता रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांना पत्र लिहिण्याचा निर्णय घेतलेला आहे. दीनानाथ रुग्णालय इथे घडलेल्या प्रकरणाची चौकशी करून पोलिसांनाही अहवाल सादर करावा असे पत्र लिहिण्यात येणार आहे. रुग्णालयानं रुग्णाच्या कुटुंबियांकडून अनामत रक्कम ठेवण्याची मागणी केली होती का असा सवाल सुद्धा आता पुणे पोलिसांकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला विचारण्यात आलाय. तरी या प्रकरणात पुणे पोलीस थेट रुग्णालयावर कारवाई करू शकत नसल्याने पुणे पोलिसांनी आता ससून रुग्णालयाच्या अधीक्षकांनाही पत्र लिहिलंय आणि या ससून रुग्णालयाच्या अधीक्षकांच्या पत्रानंतर पुणे पोलिसांना पुढच्या तपासात काय निष्पन्न होतं आणि मंगेशकर रुग्णालयाकडून या प्रश्नांना काय उत्तरं दिली जातात, साडेपाच तास रुग्ण दीनानाथ रुग्णालयात असूनही त्याच्यावर उपचार का केले नाहीत याच्यावरती मंगेशकर रुग्णालयाकडून काय बाजू येते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.